आज तुमचा मराठी माणूस युके मध्येच आहे आणि आम्ही आता आलो आहोत लेक डिस्ट्रिक्टला. lake district एक इंग्लंडमधलाच भाग आहे, फार सुंदर आहे. माझ्या मागे तळं तुम्हाला दिसतच आहे, असे असंख्य तळे तिथे, म्हणून याचं नाव आहे lake district. नमस्कार मंडळी,
सगळ्यांचं स्वागत आहे
आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे,
Marathi Manus in U K.
परत म्हण एकदा,
Marathi Manus in U K.
Marathi Manus in U K. आज माझ्यासोबत इतकी गँग आहे, हे बघा सगळी, आणि त्या गँगमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मेंबर म्हणजे हे पिल्लू. चेहरा अजून दाखवणार नाहीये, पण आज ती पण एन्जॉय करायला आली आहे. मस्त ऊन आहे, आई बाबा खुश तिचे त्यामुळे. लेक डिस्ट्रिक्टला तर आम्ही आलो आहोत, पण लेक डिस्ट्रिक्टला आम्ही बघणार आहोत rydal cave. नाव ऐकून भारी वाटतंय ना, पण ती केव म्हणजे गुहा तितकीच छान होती आणि यासोबत निसर्ग. खडतर वाटेवरनं प्रवास आहे सगळ्यांचा मित्रा. रायडल केवला जाण्यासाठी आम्हाला बऱ्यापैकी चढून जावं लागणार होतं, पण प्रत्येकाच्या हातात पिशवी दिसते ती खूप महत्त्वाच्या गोष्टीची, ते म्हणजे जेवण. वर चढता चढता अजून अशा दोन गुहा आम्हाला बाजूला दिसल्या. आत लोकं देखील होती.
आवाज द्यायचा का पुष्कर?
इतके थकत भागत आम्ही वर चढत आलो, पण जेवणाच्या पिशव्या सगळ्यांनी व्यवस्थित आणल्या. हे आपण आता आलो आहोत रायडल केवला. ही गुहा दिसते आतमध्ये, तिथे जायचं आहे आपल्याला. चला. गुहेतून लोक बाहेर येत होती. आत चालत जायला रस्ता बघा कसा होता. पाणी स्वच्छ. बाहेरून बघताना असं वाटत होतं की ही केव खूप मोठी आहे आतपर्यंत, पण असं नव्हतं. मोठी होती पण इतकीही मोठी नव्हती. आता आत आमची जायला सुरुवात झाली आहे. भूमीने लीड घेतलाय, हरिका काठी घेऊन मागे उभीच आहे आत जायला. चला आत जाऊया.
नाही नाही, चल चल, मी येते, मला हात नको होईल.
चला चल. नाही, मी येतोय ना.
आत जाताना छोटं ॲडव्हेंचर होतंच. दगडावर पाय ठेवणं नाही हो, दगडावर पाय ठेवताना शूज ओले होऊ नयेत.
चलो
आत जवळजवळ सगळे पोहोचलेत. मी मागे थांबलोय. तिकडनं स्नेहल माझा व्हिडिओ शूट करते आणि मी तिचा.
चल.
आत गेल्यावर छान वाटत होतं. स्वच्छ पाणी आणि त्यात आकाशाचं पडलेलं प्रतिबिंब.
ये रे. नाही मी त्याचा घेते. छान आहे. आवाज द्यायचे का आता आत? आम्ही आमच्या स्पॉटला पोहोचलोय, rydal cave. तुम्ही येतानाचा व्हिडिओ बघितला, खूप छान ट्रेक होता, छोटासा होता आणि केव पण छोटी आहे पण छान आहे.
अशी
केव केव
आवाज घुमतोय स्नेहलचा, पण खूप भारी आहे.
थोडासा
म्हणजे हा पॅच तर बघा तुम्ही सगळा मागे असा गुहेसारखा आहे आणि इकडची जी बाजू आहे माझ्या मागची, तेव्हा बुबू पळत आला खरं तर, पण मी माझी फाटली जरा. हे तर हे असं आहे सगळं.
गड बघ ना,
इथे मोठमोठाले दगड आहेत असे.
ते पण बघ ना, जुना आहे सगळं.
सगळे आता गुहेतनं बाहेर जायला निघालेत. आजीबाई त्यांची काठी धरून आहेतच, म्हणजेच हरिका.
आडवा आहे का उभा आहे ग?
तेव्हा याच्यात मासे दिसतील ना.
Rydal cave बघून झाल्यावर शोध मोहीम सुरू झाली ती जेवणाची जागा शोधण्याची. एक जागा आम्ही फायनल केली, तिथं मनसोक्त ताव मारला. भरपूर जेवण घरनं घेऊन आलो होतो आम्ही, ते इथे येऊन खाल्लं. मस्तपैकी चादरी मांडल्या आणि हा जेवण झाल्यानंतर सगळं स्वच्छ करूनच तिथलं निघालो.
ते भूमीला हवं होतं का? भूमीला दिले मी पनीर.
हे आमचं जेवण.
हे घे.
खूप सारे पुलाव होते, लोणचं, फरसाण, सोयाबीन राईस, भरपूर जेवण.
तरी पण तुझं नाही नाही बोलते तर काय करू?
काका काकूंनी पण आस्वाद घेतला.
नाही आणि तुला जरा मोकळं वाटलं आता ते हात.
खरं तर काका काकूंसाठी हा ट्रेक कठीण होता, पण त्यांनी केला. काकांसाठी जास्त अवघड होता, पण वरपर्यंत आले. नंतर ही थोडीशी मस्ती. तिथे खूप सारे चपटे दगड होते, त्यामुळे प्रत्येकाने लगोरी रचली होती आणि आमचं देखील तेच काम सुरू झालं. लगोऱ्या रचा. मोठमोठाल्या लगोऱ्या देखील होत्या, म्हणजे एकमेकांवर एक दगड ठेवले होते. हे बघा, इकडे भूषण, हरिका, मिनल, रुचिता, ओमकार, भूमी सगळे ते करत होते. खाली उतरायच्या दिशेने प्रवास सुरू झालाय आमचा. आणि उतरता उतरता व्हिडिओच्या सुरुवातीला जो तलाव आपल्याला दिसला होता, तुम्ही बघितलंच असेल, तिथे जाऊन टाइमपास करण्याचा आमचा मोह झाला आणि आम्ही सगळे त्या तलावापाशी गेलो.
चल ये.
स्वच्छ पाणी होतं आणि इकडनं असं खाली उतरून जायचं होतं.
चल चल चल.
हरिका स्नेहलला पळवतच खाली घेऊन गेली
ये ग तुझा नवरा तुला जमतं ना?
जमत चपटा पाय दगड.
आणि नंतर इथे आमचा खेळ सुरू झाला तो म्हणजे चपट्या दगडाने पाण्यावर किती टप्पे कोणाचे पडतात ते.
दगड मारण्याची स्पर्धा सुरू आहे.
ए सरक हरिका.
दोन गुड.
अरे हरिका सरक ना जा.
आरिकाचा दूर गेला आता.
हरिका सरक बरं भावाच्या हातापासून. दोन चल, दोन चल, ये next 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 next.
Next.
Ready का?
हम्म.
दोन चल जाऊन नेक्स्ट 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 नेक्स्ट.
तीन, चार, दोन, दोन, दोन.
दोन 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 तीन.
आता हा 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 हा
चला कमॉन
हे बघ, हे तीन गेले माझे. दोन.
भूषण, अमित दोन. ओमकार कुठे गेला?
ओंकार दगडच शोधतोय बिचारा. तीन, चार.
तीन. ये शाबास.
हा प्रवास परत कारच्या दिशेने.
ते असं म्हणतात की
थांब परत.
पहिले फोर मिनिट्स होतं.
ना, आता तीन आहे बेटा.
ब्रिज हाऊसला चाललोय तर
ब्रिज हाऊसला चाललोय तर त्याला असं म्हणतात की युकेतलं सगळ्यात छोटं घर
ओ
बहुतेक, हा असं आम्ही ऐकून आहे. आता तिथे गेल्यावर कळेल काय नक्की ते.
हे आहे युकेतल्या छोट्या घरांपैकी एक छोटं घर, अत्यंत छोटं घर, जे एका कालव्याच्या वर बांधण्यात आलं होतं. कालव्याचं पाणी इथून जात होतं तरी देखील घर शाबूत होतं. पण हा, या घरात आता कोणी राहत नाही. हे घर नॅशनल ट्रस्टच्या अंडर आहे, म्हणजे युके गव्हर्नमेंटच्या अंडर आहे, जी याची देखभाल करते पूर्ण. हे बघा किती छोटंसं आणि टुमदार घर आहे ना. कोण राहत असेल आणि त्याला किती आनंद असेल या घरात राहण्याचा.
बाल्कनीच्या इथे.
या घराला the bridge house देखील म्हटलं जातं, म्हणजे या घराचंच नाव the bridge house आहे, कारण अर्थातच कॅनलवर आहे.
फोटो नाही, व्हिडिओ बेटा. मंडळी, माझ्या मागे तुम्ही जे बघताय ते आहे the bridge house. छोटंसं घर आहे, एकदम छोटंसं घर आहे. तुम्हाला दाखवतो कसं आहे. हे पहा, हा कनाल किंवा नाला जे काय असेल ते, त्याच्यावर हे छोटंसं घर आहे एवढंसं. आता ही प्रॉपर्टी नॅशनल ट्रस्टच्या अंडर येते, म्हणजे युके गव्हर्नमेंट सगळं मॅनेज करतं याचं जे काय देखभाल असेल वगैरे ते. पण एकदम छोटंसं आहे आणि तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच की किती छोटं आहे, टुमदार आहे. असं अशा घरात कोणालाही राहायला आवडेल नाही का?
The bridge house बघून झाल्यानंतर जवळच एक स्पॉट होता, म्हणजे त्या लेकजवळ छान वॉक होता. संध्याकाळ होती, ऊन होतं, म्हणून तिथे आलो आणि आम्ही आजचा दिवस आमचा संपवला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि lake district फिरायला जा.